Hey YouTube family, welcome back to my channel Madhuri Uncut. सकाळची सुरुवातच अशी मस्त छान देवपूजेने झालेली आहे. पण मी काल सांगितलंच तसं आरती लावली तर तेलच त्या आरतीच्या वातीतून वर जात नाही आणि मग ती आरती लगेचच बंद पडते. तरी पण मला अशा दोन लिटर म्हणजे दोन पिशव्या खपवायच्या आहेत म्हणून मी देवाला यूज करते. ते दुसऱ्या कोणाला तरी कशा देऊन टाकणार, मी काय करावं समजत नाही आहे. गावावरून आमच्या ननंदबाईंनी असा छान वानवळा दिलेला आहे. त्यांच्या रानातील गाजर, मेथी, करडईची भाजी, कोथिंबीर ताजी ताजी मिळाली. नंतर मी हातानेच कपडे धुवून घेतली, त्याला मला चांगला पाऊण तास गेला आणि फक्त सुकायला मशीनमध्ये टाकलेले आहेत. खूप स्वच्छ हाताने निघतात, त्या मशीनमध्ये निघत नाहीत. असं तर माझा स्वयंपाक रोज सकाळीच होतो, पण मी असं ठरवलं होतं, ठरवलं तर कितपत ते आता पुढं शक्य आहे कंटिन्यू करणं माहिती नाही आहे, पण भाकरीच खायची, चपाती जरा अवॉइड करायची म्हणून दुपारी मी भाकरी केली. आमच्या आत्या पण आल्या होत्या, त्यांना पण आवडते, मग त्यांना पण गरम गरम भाकरी केली आणि थोडीशी अंड्याची पोळी केली होती. मग ती कच्च्या मेथीसोबत खाल्ली आणि सकाळची टोमॅटोची भाजी तर होतीच आणि गरम गरम बाजरीची भाकरी. नंतर सात वाजता क्लास सुटला आणि ही या मुलीने खूपच छान अभ्यास केला म्हणून तिच्या हातावरती मी स्टार देत होते. पण मला वेळ असल्यावरती माझ्यातली कला भडभडून बाहेर येते. मग मी एक स्टार पण काढला तिच्या हातावर, एका हातावर बटरफ्लाय काढला आणि दुसरा हात रिकामा होता म्हणून त्या हातावर मी छान गणपती काढला. तुम्हाला हळूहळू माझ्यातल्या कला बघायलाच मिळतील. मी छान क्राफ्ट पण करते, ड्रॉइंग पण करते, ते पण मी दाखवणारच आहे जसं जसं पुढं जाईल आपला व्हिडिओ पुढच्या काही दिवसांमध्ये. नंतर आमचे सर होते आजारी आणि आजारी असल्यावर त्यांना नॉनव्हेज खाल्लं नाही तर ते आजारीच असतात, ते बरेच होत नाहीत म्हणून त्यांनी आणलं. पण खायचं कसं, पूर्ण पाण्यात उकळवून घेऊन जसं जिममध्ये सांगतात तसं ते खायचं होतं. पूर्ण उकळवून घेऊन त्यातलं पाणी सगळं काढायचं आणि मग बिना खोबऱ्याचं फक्त कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटोमध्ये त्यांनी भाजी केली. मी तर करडईची भाजी बाहेर काढून ठेवली होती, चिंच भिजू घातली होती, छान आंबट अशी भाजी बनवायची म्हणजे मुलंही खातात म्हणून. पण त्या तो काय माझा प्लॅन सक्सेसफुल झालेला नव्हता. शेवटी आम्ही चिकनची भाजी बनवलीच आणि ती कुकरला लावली, कारण ती गावठी कोंबडीची असेल आणि होतीच, ते सरांनी सांगितलं होतं. हा बघा माझा चष्मा कसा वाटतोय. चष्मा मला नवीन घेतलाय, मी बोललेच होते ना लेन्स कार्टला गेलो होतो आम्ही, तर तो चष्मा घेतला होता, नवीन होता, नव्याचे नऊ दिवस मी काय तो डोळ्यातून काढल्याच नव्हता.
डोळ्याला लावला होता. नंतर ह्या अशी भाजी शिजली का नाही ते हा आमच्या सरांचं चेकिंग चालू होतं. नंतर भाकरी इथं चालू आहेत माझ्या, गरम गरम भाकरी खायला छान वाटतात. मस्त थोडीशी टी व्ही बघत, टी स्क्रीन टाईम खूपच कमी झाला माझा क्लासमुळं. मग टी व्ही बघत बघत मस्त भाकरी करते. अशी टम फुगलेली भाकरी बघून हां छान वाटतं, स्वयंपाक येतोय बाबा आपल्याला, याचं समाधान भेटल्यासारखं होतंय. पण मी काय ती खाणार नव्हती, मी तर खाणार आहे हे ओट्स. रोज सकाळी ओट्स चालू आहेत खायला, ते ओट्स शिजवून घेतलेले आहेत. दोनच भाकरी केल्या मुलांसाठी आणि हे आमचं ओट्स आणि भाजी खायचं चालू आहे. पोटपूजा तर मस्त झाली, पण हे बघा हे आता सगळं काम पसारा मलाच आवरायचा आहे. Thanks for watching my video. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ क्राफ्ट आर्ट बघायचा असेल तर चला बरं करा पटकन सबस्क्राईब. बाय.